हजार मतांवर असतो. हा फरक आहे. जाता जाता एवढंच बोलतो, शेतकरी कामगार पक्षाचा. आता कार्यकर्ते आलेले आहेत. उद्या आपण लावाची मिटिंग ठरली तर दहा हजार लोकांची मिटिंग लावू शकतो. जरा जास्त काय बोलत नाही, भरपेटात गेलं नाही, पण ते बोलणं पण महत्वाचं होतं. तर भाई, तुम्ही स्ट्रॉंग भूमिकेने घ्या. तुम्ही शेतकरी भावांना नुसते बसा, आमच्यासाठी फोन लावा, आम्ही सगळे तुमच्या मागण्या तयार आहोत. काय फरक पडत नाही. चिऊताईला आपल्याला आमदार करायची आहे आणि ती करणार आहे.
वडीलधारी ज्येष्ठ कार्यकर्ते, सगळे प्रतिष्ठित गाववाईज मंडळी आणि कार्यकर्ते, सर्वप्रथम तर गौतम, मी आपल्या कुटुंबाच्या वतीने आणि भाईंच्या वतीने, सुप्रियाताईंच्या वतीने तुम्हा सगळ्यांचे मनापासून आभार मानते. आमच्या तिघांच्या डोळ्यात पाणी आलं इथे बसून आणि तुमची दिलगिरी व्यक्त करते. मानसीताई म्हणते ते खरंय, उंदीर किंवा माशी जायला सुद्धा जागा नाहीये, इतके लोक आणि उभे आहेत, त्याच्यामुळे मी तुमची दिलगिरी पण व्यक्त करते आणि धन्यवाद सुद्धा मानते. पण ही खरी गोष्ट आहे. आज सकाळी जेव्हा मी कालपासून व्हिडिओ पाहिले, हे पाहिलं, दोन गोष्टी झाल्या. अजून माझ्या मनाला दुःख खूप झालं, पण चिंता बिलकुल झाली नाही. दुःख याच्यासाठी झालं कारण की नाही त्यांना ते दुःख मी माझ्या सासूंच्या डोळ्यात पाहिलं की एक त्यांचा भाऊ गेला. मी ते दुःख माझ्या सासूबाईंच्या डोळ्यात पाहिलं कारण की त्यांची बहीण त्यांना सोडून गेली. पण चिंता माझ्या मनात बिलकुल नव्हती एक कार्यकर्ती म्हणून, कारण की मला माहिती होतं तुम्ही सगळेजण बाईंच्या पाठीशी आहे. मी एकाला सुद्धा फोन लावला नाही, कारण की मला असं वाटायचं जर मी तुम्हाला फोन लावला तर तो तुमचा अपमान असेल. त्याच्यामुळे मी एका कार्यकर्त्याला सुद्धा फोन लावला नाही. हर्षदा मला दहा वेळा दहा लोकांचे फोन आले की हा जातोय, तो जातोय, अपमानची बारिश. मी डोळे झाकून सांगायचे कुठे जाणार नाही, कोणी कुठे जाणार नाही, एवढा कॉन्फिडन्स मला होता. आणि तुम्ही मंडळी जे आज इथे आहात ते त्याच्या कॉन्फिडन्सचं प्रतीक आहे. मी खरंच अनिल बंधूंना धन्यवाद देते आणि भाई तुम्हाला धन्यवाद देते की तुम्ही लोकांना भेटायला हो म्हटला. तुम्ही आहात, आम्ही आहोत, झेंडा आहे. मी तुम्हाला आश्वासन देते, अलिबाग मुरुड रोह्याचेच कार्यकर्ते आहेत, जास्ती अलिबागचे आहेत आणि सगळ्यात जास्ती कार्यकर्ते आज खारेपाटातले आहेत. प्रफुल्ल दादा किती बोलला माझे आहेत, पण नाही प्रफुल्ल दादा माझी नजर फिरतीये. सगळ्यात जास्ती नीलमताई आज कार्यकर्ते कुसुंबळे, कुरडूस, कोयनाड अख्खा इथे बसलेले आहेत. त्यांचेच कार्यकर्ते खूप चित्कार आहेत, रेवस सगळेच कार्यकर्ते आहेत. मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे भाई, मला तुम्हाला सगळ्यांच्या वतीने देऊ मी आश्वासन, मला सगळ्यांच्या वतीने तुम्हाला आश्वासन द्यायचं आहे भाई, आम्ही सगळेजण एकत्र राहू, पक्षासाठी, झेंड्यासाठी, लोकांसाठी, गरिबासाठी मेहनत करू आणि पुन्हा एकदा या लालबावट्याची सत्ता या अलिबाग मुरुड रोहा आणि रायगडमध्ये वेगळ्या पद्धतीने फडकावू. तुम्ही काळजी करू नका.
जाता जाता एवढंच सांगते, लाल बावट्याच्या अंडर आपण जर एक है तो पत्रकार या लाल बावट्याच्या अंडर सेफ है, एवढंच बोलते. आणि पुन्हा एकदा तुम्ही जे इथे जमला त्याबद्दल आभार मानते आणि माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.